Welcome back to Aliyana's kitchen. तर आज आपण कमीत कमी साहित्यापासून अगदी भरपूर असे क्रिस्पी कुरकुरीत स्नॅक्स बनवणार आहोत. तर या रेसिपीसाठी मी 1.5 कप मैदा वापरलेला आहे. तुम्ही गहू पीठ देखील वापरू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा ओवा असा हातावर मी कुस्करून घातलेला आहे. यामध्ये 3 चमचे तेल घालायचं आहे आणि हे तेल या मैद्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मैदा ह्या तेलामध्ये छान असा हाताने चोळून घ्यायचा आहे, त्यामुळे ही पारी जाम खुसखुशीत बनते. तर आता यामध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे. कोमट पाणी थोडं थोडं घालत अगदी मध्यम स्वरूपाचा गोळा मळून तयार करायचा आहे. अगदी घट्ट किंवा अगदी सैलसर गोळा मळायचा नाही. अर्धा चमचा तेल मी पुन्हा घातलं आणि हा गोळा छान असा एकसंघ करून घेतलेला आहे. आणि आता हे परफेक्ट असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवायचं आहे. तर आता आपल्याला स्टफिंग बनवायचं आहे. यासाठी मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की चिमूटभर हिंग, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशा कढीपत्ता चिरून घातलेला आहे आणि 1 चमचा आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आणि ही छान परतली की यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि ह्याचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे मॅगी मसाला आहे मॅजिकचं जे पाकिट असतं ते पाकिट घालायचं आहे. या मसाल्यामुळे या रेसिपीची चव अप्रतिम अशी लागते, एकदा नक्की वापरून बघा. आणि हा मसाला जर नसेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला वापरू शकता. मी अगदी 2 चमचे पाणी घातलं आणि अर्धा कप उकडून घेतलेले हिरवे वाटाणे आणि 2 उकडलेले बटाटे घातलेले आहेत आणि हे आता व्यवस्थित आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कारण आपण जो मॅगी मसाला वापरलेला आहे यामध्ये थोडंसं मीठ असतं. आता स्मॅशरच्या साहाय्याने हे आपल्याला छान असं एकसंघ करून घ्यायचं आहे, सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त आपलं स्टफिंग रेडी आहे. आता हे पूर्णपणे थंड करूयात. स्टफिंग थंड होतंय तोपर्यंत आपलं पीठ छान भिजलेलं आहे. पीठ एक ते हातावर छान एकसंघ करून घ्यायचं आहे. हातावर हे पीठ व्यवस्थित मळून घेतलं की ह्या पिठाचे 2 समान भाग करून घ्यायचे आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा एक भाग आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. ह्याची होईल तितकी पातळ पोळी आपल्याला लाटायची आहे. पीठ एकदम व्यवस्थित भिजलेलं आहे, त्यामुळे ह्याला तेल किंवा पिठाची गरज लागत नाही, कोरड्या पिठाची. तर आता यावर आपल्याला जे आपलं स्टफिंग आहे ते घालून घ्यायचं आणि स्टफिंग पूर्ण पोळीवर एकसारखं पसरून घ्यायचं, तुम्ही पाहू शकता. आता दुसरी जी लाटलेली पोळी आहे ती पोळी यावर ठेवायची आणि ह्याच्या दोन्ही पोळ्यांची जी किनारी आहे त्या आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या.
आणि ह्या एकसारख्या केलेल्या किनारी आपल्याला छान चिकटवून घ्यायच्या आहेत, एक पॅक करून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 वेळा हलक्या हाताने लाटणं फिरवायचं, म्हणजे आतमधली जी काही एअर असेल ती बाहेर निघून जाते. आता मी या ठिकाणी पिझ्झा कटर वापरलेला आहे, तुम्ही चाकूचा वापर देखील करू शकता. पिझ्झा कटरनी हे छान अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण शंकरपाळ्या कट करतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या शेपमध्ये हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे हे मी कट करून घेतलेलं आहे. आता याचा एक चौकोन उचलायचा, हलक्या हाताने याचे चारी बाजू अशा पॅक करायच्या आणि समोरासमोरच्या बाजू हे पहा अशा वरच्या दिशेने पॅक करायच्या आणि त्याच्या विरुद्ध बाजूने पॅक करायच्या, म्हणजे छान असा पाकळीचा आकार तयार होतो. आणि दिसायला हे जेवढे सुंदर दिसतात ना, खायला तेवढेच अप्रतिम लागतात. मोठे काय मुलं काय, जर तुमच्या घरात छोटीशी पार्टी किंवा पाहुणे येणार असतील ना, तर नक्की जर तुम्ही त्यांच्यासमोर हे स्नॅक्स करून ठेवलं ना, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा विचारतील की हे तुम्ही कसं केलं. तर चला, तर आता आपलं बोलता बोलता हे सर्व स्नॅक्स तयार करून झालेले आहेत तळण्यासाठी. तेल मीडियम गरम झालं की एक एक यामध्ये घालून घ्यायचे आणि घातल्या घातल्या 2 मिनटं आपल्याला याला चमचा लावायचा नाही. नंतर फोकच्या साहाय्याने असं अलटीपलटी करत छान कुरकुरीत होईपर्यंत आणि ह्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता काय भन्नाट कलर आणि शेप दिसत आहे. बघता क्षणी खावंसं वाटते, इतके क्यूट याचे शेप आलेले आहेत. एकही पाकळी उघडलेली नाही. इथं वापरलेल्या टिप्स वापरून कमीत कमी साहित्यात भरपूर असे स्नॅक्स बनवू शकता. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, मधल्या वेळेस मुलं काही ना काहीतरी खाण्यासाठी मागतात, तर हा एक उत्तम पर्याय आहे. एक तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, इतके सुंदर शेप आलेला आहे आणि हे इतके कुरकुरीत झालेले आहेत की संपेपर्यंत हे कुरकुरीत होतात, अजिबात नरम होत नाहीत. आणि माझ्या मुलीची रिॲक्शन तुम्ही पाहू शकता, तिला तर हे एवढे आवडले काही सांगूच नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि Aliyana's kitchen ला सबस्क्राईब करा.